नमस्कार मंडळी, हे प्रश्न भारतीय धार्मिक आणि पारंपरिक दृष्टिकोनातून विचारले गेलेले आहेत. यामध्ये मुख्यतः वास्तुशास्त्र, धार्मिक शास्त्र आणि पारंपरिक समजुतीचा आधार आहे. तर खाली याचे काही स्पष्टीकरण दिले. तर नंबर एक, झाडू कुठे ठेवू नये. धार्मिक दृष्टिकोन, झाडू ही लक्ष्मी देवीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे ते आदराने ठेवावी लागते. झाडू हे खोल्या किंवा घराच्या कोपऱ्यांमध्ये दृष्टीआड आणि पायाला लागू नये अशा ठिकाणी ठेवला जातो आणि जर चुकूनही तर पाया लागला तर लक्ष्मी नाराज होते, त्यामुळे त्याचा पाय लागू देऊ नये आणि जर लागला तर आपण त्याला लगेच नमस्कार करावा. कारण जर लहान मुलांचाही चुकून पाय लागला तर आपण त्यांनाही समजावून सांगतो की चुकूनही पाय मारू नका. तर बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे दरिद्री येण्याची जी मुख्य कारणे तीन आहेत जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते तुम्हाला समजतील. आणि आता चप्पल कुठे ठेवू नये म्हणजे चप्पल ठेवण्याचे स्थान कुठे आहे ते बघूया. तर आपण धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून दोन्ही ठिकाणी बघूया. तर चप्पल ही आपले जे प्रवेशद्वार असते, मुख्यद्वार आपण ज्याला म्हणतो, तर त्याच्या प्रवेशद्वाराच्या आपण बाहेर ठेवाव्यात. म्हणजेच चपलांचा पसारा अगदी दरवाजामध्ये नको आहे, तर तो एका साईडला असूया. आणि आपले जे पूजाघर आहे, स्वयंपाकघर आहे किंवा मग जे झोपायची जागा आहे या ठिकाणी चपला अजिबात घेऊन जाऊ नये किंवा त्या ठिकाणी काढू पण नाही. आणि घरात जर तुम्हाला चप्पल ठेवायच्याच असतील तर दक्षिण आणि पश्चिमचा जो मध्य येतो म्हणजे दक्षिण पश्चिम दिशाच्या कोपऱ्यामध्ये किंवा विशिष्ट एक शूजचं रॅक म्हणजे शू रॅक म्हणतात त्याला, शू रॅकमध्ये ठेवल्यास चालते. नंबर तीन, संध्याकाळी नखे कापणे योग्य आहे का नाही? तर संध्याकाळी नखे कापणे हे धार्मिक समजुतीनुसार किंवा आता संध्याकाळी रात्री नखे कापू नये हे आपण मानतो, असे आपल्या परंपरेमध्ये पूर्वीपासून चालत आलेले आहे आणि आपल्यांना तसे सांगितले गेले आहे. यामागे एक धार्मिक दृष्टिकोन पण आहे, तर तो पण आपण बघूया. आणि हो, वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघताय त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. तर बघा, संध्याकाळी ही देवतांची पूजा अर्चा करण्याची वेळ असते, त्यामुळे त्यावेळेस आपण अशुद्ध काम जसे की केर कचरा काढून अगोदरच ठेवतो, त्यामुळे नखेनंतर जर कापली तर ती नखेंची घाण ही खाली जमिनीवर पडते आणि मग ती उचलून पुन्हा बाहेर नेणे आपल्याला त्यावेळेस लक्ष्मी येण्याची वेळ असते असे म्हणतात. म्हणूनच नखे ही संध्याकाळी कापणे टाळावे. तर काही शास्त्रानुसार पूर्वीच्या काळी जेव्हा विजेचा अभाव असायचा, म्हणजेच पूर्वी जेव्हा लाईट नसायची, त्यामुळे संध्याकाळी नखे कापल्यास अंधारामध्ये त्या जर कुणाच्या पायाला लागले तर इजा होण्याची शक्यता असते, म्हणून रूढी परंपरेनुसार असे म्हटले जाते की संध्याकाळी नखे कापू नये. त्यामुळे तेही एक शास्त्रानुसार म्हटले जाते. तसेच जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे आपण काही अशुभ वेळा ह्या मानल्या आहेत, त्याचा आता मी थोडक्यात सारांश तुम्हाला पूर्ण देते आहे आणि तो धार्मिक पारंपरिक पद्धतीनुसार आहे. जर तुम्हाला हवे असल्यास अजून या मागील वैज्ञानिक किंवा आधुनिक कारणेही आहेत, तीही आपण जाणून घेऊया. पुन्हा एकदा वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघताय त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ.